आज naladurg ला राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या अंतर्गत ज्येष्ठांना साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम पार पडला. तुळजापूर, उमरगा आणि लोहारा या तीन तालुक्यातले ज्येष्ठ ज्यांची चाचणी एक वर्षभरापूर्वी करण्यात आली होती, त्यांना साहित्य देण्यात आलं. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी देशातल्या ज्येष्ठांसाठी हा अतिशय वेगळा असा उपक्रम राबवला आहे. ज्येष्ठांना लागणारं जे साहित्य आहे, खास करून चालण्यासाठी किंवा कमोडचा विषय असेल, असे वेगवेगळे गरजेचे जे मुद्दे आहेत, कॉलर आहे, स्टिक चालण्याचा स्टिक आहे, चालण्यासाठी काठी असेल, वॉकर असेल, कमरेचा पट्टा असेल किंवा गुडघ्याच्या साठी पट्टा असेल, असे वेगवेगळे साहित्य जे आहे ते आज देण्यात आलेले आहेत आणि निश्चितपणे या ज्येष्ठ नागरिकांना त्याची मदत होणार आहे. या अनुषंगाने मला आवाहन करायचं आहे की मोदी साहेबांच्या योजना समजून घेऊन त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी पुढाकार घ्यायला हवा, स्वतः लाभ घ्यायला हवा, स्वतःच्या कुटुंबाला घ्यायला हवा आणि ज्यांना एवढं समजत नाही, जे थोडेसे वंचित आहेत, त्यांच्यापर्यंत योजना पोचवून आपण हे पुण्याचं काम करावं, त्यांना लाभ मिळवून देण्याचं. मोदी साहेबांचं जे अविरत काम चालू आहे, जे समाजासाठी, समाजाच्या समृद्धीसाठी काम चालू आहे, त्यासाठी प्रत्येक नागरिकांनी सहकार्य करावं, पुढाकार घ्यावा, हे आवाहन मी आवर्जून करतो.
प्राथमिक स्वरूपात आज किती लोकांना वाटप करण्यात आलं आहे?
साधारण 300 किती होती?
390.
साधारण आपल्या जिल्ह्यामध्ये 700 ज्येष्ठ नागरिकांना हे वाटप होणार आहे 3 टप्प्यामध्ये. आज साधारण 300-350 नागरिकांना हे वाटप होईल.